नमस्कार मंडळी, मी आशुतोष आपलं स्वागत करतोय आपल्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आज लवकर उठून फ्रेश झालो, कारण आज आहे बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण म्हणजेच रक्षाबंधन. आता ये सणाची सुरुवात श्रीकृष्णाच्या जखमेवर द्रौपदीने बांधलेली पट्टी म्हणजेच राखी आणि दुसरी गोष्ट म्हणजे श्री लक्ष्मी मातेने विष्णुदेवांना सोडवण्यासाठी बालीच्या हाती बांधलेला लाल धागा आणि तेव्हापासून रक्षाबंधन या सणाला सुरुवात झाली. त्यानंतर मी गेलो आईला घेऊन उरणच्या मामाकडं. आई बोलतं, चल म्हणा घेऊन, तुझ्या बहिणीशी येतील थोड्या टायमान, माझे भाऊ जातील कामाला. काय चल मग बरा येतोय. तिकडून आल्यानंतर माझ्या रक्षाबंधनला सुरुवात झाली. ही माझी मोठी बहीण रुपालीताई. माझ्या बहिणी म्हणजे माझ्यासाठी आईचं प्रतिरूपच म्हणून आहे. आणि ही माझी दुसरी बहीण गौरीताई.
ए भावाचा तुझे अग माझी ताई, जीव तुझ्यासाठीच तुटतो.
आणि ही माझी बारकी बहिणीस विनूताई, चिरनेरशी आली नो.
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई माझी हो.
ही माझी स्वप्नाली ताई, सोबत भाच्या आल्या आणि जुळ्या, जाम मस्ती करतान, क्रिया आणि काव्या.
बहीण भावाचं असं हे नात, देवान बांधली जलम.
ही माझी सुषमाताई, उरणवरून आले.
ए भावाचा तुझे अग माझी ताई, जीव तुझ्यासाठीच तुटतो. नात ताई तुला हाय भावांची साथ.
बहीण भावाचं असं हे
ताईसा गेल्या, त्यानंतर मी बसलो जेवाला. आणि या काय, रक्षाबंधनच्या दिवसानंतर दिवसांची दोन वेळा तरी यो प्रॉब्लेम आम्हाला फेस करायला लागतो. <laughs> आणि जवळजवळ माझा हात भरलाय आणि कोणीतरी बोलून गेलाय की हीच खरी भावाची श्रीमंती असते. जेवल्यानंतर सरळ निघालो कामाला. काय करणार, सुट्टी नाही. तितक्यात आली कोमल दिदीस फोन व फोन. अरे ये बोलता बाबा, आज तरी सुट्टी घेवाची. बोलो तूच ये सांगायला कामावर, सुट्ट्या द्या बरा माझ्या भावासला. आणि ही माझी सपनाताई, खरोशीवरून आली, म्हणजेच केळंबा देवीचा मूळ स्थान. आणि ही माझी विद्याताई, पण मी तिला विद्याबासच बोलतोय. आणि शेवटी आली माझी भाची एंजल. दरवर्षीप्रमाणे मामाला राखी बांधून हे पटवून देतं की रक्षाबंधन म्हणजे फक्त बहीण भावाचं नातं नाही, तर प्रत्येक नात्यासाठी की जो खंबीरपणे एकमेकाची साथ देतो, परिस्थितीला पाठीशी उभी राहतो, अशा नात्यासाठी रक्षाबंधन आपण साजरा करू शकतो.